नमस्कार, स्वागत आहे आपले आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत महाराष्ट्राची खासियत असणारी भरली वांगी. मसालेदार आणि टेस्टी अशी आपण वांगी आज करणार आहोत. चला तर मग सुरू करूया. त्यासाठी आपल्याला चार वांगी लागतील. वांगी मधोमध कट करून मीठ घातलेल्या पाण्यात ठेवावीत, म्हणजे काळी पडणार नाहीत. आता एका बाउलमध्ये शेंगदाण्याचा कूट अर्धी वाटी, कांदा एक बारीक कट केलेला, कोथिंबीर बारीक चिरलेली, कांदा लसूण मसाला दोन टीस्पून, मीठ चवीनुसार, गूळ चवीनुसार, धने पावडर अर्धा टीस्पून, जिरे पावडर पाव टीस्पून, गरम मसाला पाव टीस्पून, तेल अर्धा टीस्पून. आता हे सर्व मिश्रण व्यवस्थित एकत्र करावे. आता आपण वांगी भरायला घेऊया. दाबून दाबून व्यवस्थित ती वांगी भरायची आहेत.
अशा पद्धतीने चारही वांगी भरून झालेली आहेत. आता एका कढईत तेल दोन टीस्पून घेऊन मोहरी फोडणी टाकावी व भरलेली वांगी टाकावी व पाव टीस्पून हळद व पाव टीस्पून हिंग टाकावा व छान परतून घ्यावी. राहिलेला मसाला टाकावा. तर मसालाही व्यवस्थित परतून घ्या व दोन मिनिटांसाठी झाकून ठेवा. परत एकसारखं हलवून घ्यायचं आहे. मसाला लागू नये म्हणून सतत एकसारखं हलवायचं आहे व थोड्या वेळासाठी झाकून ठेवायचं आहे, जोपर्यंत मास वांगी भाजली जात नाहीत तोपर्यंत. तर परत झाकून ठेवा. आता वांगी छान भाजलेली आहेत. गरजेनुसार पाणी, गरम पाणी घाला. पाणी जास्त घालायचं नाही. एक दहा मिनिटांनंतर वांगी छान शिजलेली आहेत. मसाला व वांगी छान शिजलेली आहेत, त्यामुळे तेलही छान सुटलेलं आहे. तर वरून कोथिंबीर घाला आणि सर्व करा. ही भरलेली वांगी तुम्ही गरम गरम भाकरीबरोबर खाऊ शकता.
जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.